काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कसा वाटतोय व्ह्यू सकाळचा? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसं काय वाटतंय सकाळचा आमच्या इकडचा व्ह्यू? खूप छान वातावरण आहे सकाळी सकाळी. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. ही पहा सुपाऱ्याची बाग आहे. ही अननसाची झाडं आहेत. कुणाला कुणाला अननस खायचे असतील तर या. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय सगळ्या आपल्या भावांचं, ताईंचं? अननस कसा वाटला? हे आमच्या घराकडचं वातावरण आहे. ही सुपाऱ्यांची बाग आहे. व्ह्यू कसा वाटतोय कॉमेंट्समध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी? लाईव्हवर असेच राहा, तुम्हाला नवनवीन मी वनस्पती दाखवतो. काय चाललंय सर्वांचं? बघा हे नारळ, तिकडं पण अननसाचं झाड आहे. खूप छान असा व्ह्यू आहे. सकाळचं सकाळचं वातावरण एकदम खूप छान, मनाला प्रसन्न करेल असं होतं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. शुभ संडे. पहा व्ह्यू कसा आहे सकाळचा सकाळचा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> कसं वाटतंय सकाळचं वातावरण? झाला का सर्वांचा चहा पाणी? अननसाची झाड आहे. लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा प्लीज. काय चाललंय सर्वांचा? झाला का चहा पाणी? शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय. कसं मनाला प्रसन्न होईन असं वातावरण आहे पहा. मँगलोरला आहोत आम्ही कर्नाटकमधून. आम्ही तर ॲक्च्युली पुण्याचे आहोत, पण इकडं कामासाठी आम्ही मँगलोर या ठिकाणी आहे. आणि ही आमच्या रूम मालकाची शेती आहे. सुपाऱ्यांची झाडं आहे सगळी. ही पपिता. <clears throat> बघा व्ह्यू किती एकदम सुंदर छान आहे. सर्वांना शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? काय चाललंय सर्वांचं? कॉमेंट्स करा. कॉमेंट्स नाही करत तुम्ही लोक. लाईक करा प्लीज. नमस्कार सर्वांना. तुम्हाला फणस दाखवू का? फणस, फणसाचं झाड दाखवू का तुम्हाला? खूप मोठे मोठे फणस लागलेले आहेत. हे पहा किती मोठे मोठे फणस आहेत. राम राम गाववाले, राम राम गाववाले. फणस खायला या. फणस, फणस पाहिजे का गाववाले? कसं वाटतं आमच्याकडचा व्ह्यू? <clears throat> या घेऊन इकडे. हो हो, गावी आलो का येताना घेऊन येतो भाऊ. <clears throat> पहा किती छान फणस लागलेले आहेत.
झाला का चहा पाणी सर्वांचा? शुभ सकाळ. कसा वाटतोय आमच्याकडचा व्ह्यू? आज सकाळ सकाळ लाईव्ह छान आहे. हो, आज संडे आहे ना, त्याच्यासाठी म्हटलं चला एक सकाळी सकाळी लाईव्ह घेऊ. शेतामध्ये आलो होतो फिरायला. नाही का? हे पहा, हे आपले तेजपत्ता असतो ना, तेजपत्त्याचं झाड आहे हे. तेजपत्ता जो आपण भाजीमध्ये मसाल्यामध्ये तेजपत्ता असतो तो, त्याचं झाड आहे हे. खूप इकडं असं वनस्पती पाहायला भेटतात ते. हे आपलं जी काळी मिरी असती, काळी मिरीचा वेल आहे हा. एकदम आपण जी विड्यामध्ये जी पानं खातो ना, त्या टाईपचीच पानं असतात ते, पण ही झाडं असतात ते. खूप छान असं इकडचा व्ह्यू आहे. सकाळी सकाळी एकदम शेतामध्ये आलं का मन प्रसन्न होऊन जातं. ही अननसाची झाडं आहेत. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. अननसाची झाडं भरपूर आहे. सुपाऱ्यांची शेती आहे ही. आता सुपाऱ्या काढलेल्या आहे, त्याच्यामुळे सुपाऱ्या काही दिसत नाहीये तुम्हाला. सुपारी कशी आहे इकडं? इकडं 600 रुपये किलो आहे सुपारी. आपल्या इकडं कशी आहे सुपारी? इकडं 600 रुपये किलो आहे. काय चाललंय सर्वांचं? झालं का चहा पाणी? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. हे एकच मिरचीचं झाड आहे, उरफाटी मिरची आहे, खूप तिखट मिरची आहे ही.
केळीची पण झाडं पहा, जशी केळीचीच बाग आहे असं वाटतंय ना. जेवढी केळीची झाडं तेवढी. गुड मॉर्निंग शीतलताई, गुड मॉर्निंग. पाऊस थांबला का शीतलताई? शीतलताई, पाऊस थांबला का? आणि शीतलताई, केळी, नारळ, सुपाऱ्या काही पाहिजे असेल तर ऑर्डर करा मला. Home delivery. हो हो हो. लाईट आली का? कसं काय वातावरण कसं आहे? वातावरण कसं आहे तिकडचं? आमच्याकडचं वातावरण पहा, किती छान सूर्य उगवलाय. वाव, किती सुंदर. <laughs> खूप छान वाटतं ताई सकाळी सकाळी शेतामध्ये फिरायला. हे सुपाऱ्यांची झाडं आहेत ताई, सुपाऱ्यांची शेती आहे. शीतलताईंना छान वाटलं एकदम व्ह्यू. आज इथे व्हिडिओ बनवणार आहे आम्ही. इथे व्हिडिओ बनवायचे आहेत आज. असं वाटतं यावं तिकडं. <laughs> नक्की या शीतलताई, नक्की या. मी तुम्हाला रात्रीच बोलत होतो फ्लाईटमध्ये बसा आणि या म्हणून. झाला का सर्वांचा चहा पाणी? लाईव्हला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं, मित्रांचं, भावांचं, बहिणींचं? शीतलताई, अननस दाखवू का तुम्हाला? अननस, पायनॅपल. हे पायनॅपलची झाड आहेत. हे पहा पायनॅपल. कसा वाटला पायनॅपल? हो, खूप छान आहे पायनॅपल. सकाळी सकाळी उठलो, मोबाईल घेतला आणि शेतामध्ये आलो. वा, छान. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा. आपल्याकडं कढीपत्त्याची बघा किती झाडं आहेत, किती कढीपत्ता आहे बघा. खूप छान आहे. तुम्ही तोडत नाही का? तोडतो तोडतो ताई आम्ही. ही भाजी आहे, हा भाजीचा वेल आहे. इकडे याला भसाल्या बोलतात, भसाल्या. मेंगलोरला इकडे या भाजीला भसाल्या बोलतात. आपल्याकडे काय बोलतात? नागपूरला काय बोलतात ताई या भाजीला? या भाजीला काय बोलतात ताई नागपूरला?
कोणाची बाग आहे? आमच्या रूम मालकाची आहे ताई. आम्ही जिथं भाड्याने राहतो ना, त्या रूम मालकाची बाग आहे. ही भाजी कसली आहे? तिकडनं तो रोड गेलेला आहे. ही भाजी आहे का आपल्या इकडं? भसाल्याची भाजी बोलतात तिकडं, भसाल्याची भाजी. खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. सकाळी सकाळी असं निसर्गरम्य वातावरण पाहिलं का मन प्रसन्न होऊन जातं. चला तर मग सगळ्यांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आता मी चाललोय घरी. अजून अंघोळ, चहा, नाश्ता सर्व काही करायचं आहे. हे चिकूचं झाड आहे खूप मोठं. ही पाण्याची विहीर आहे. आणि हे आमचं घर आहे छोटंसं. चला तर सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असं चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा घरासमोरचा व्ह्यू आहे. हा घरासमोरचा व्ह्यू आहे आमच्या रूम समोरचा. हे रूम मालकाचं घर आहे. हे चिकूचं झाड आहे खूप. चला तर मग काळजी घ्या सर्वांची, एकमेकांची काळजी घ्या.
दादू.
बाय.
दादू, हे कोण आहे?
ताई येते, शीतल ताई. बाय सर्वांना, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye bye.